निवडणुकीच्या सुव्यवस्थेचे तीन तेरा बीड जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा सुटले नाही पोलीस प्रशासनाची बघ्याची भूमिका राष्ट्रवादीतर्फे पोलिसांवर आरोप पहा राष्ट्रवादी बीड जिल्ह्याचे उमेदवार बजरंग सोनोने यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य असो सारिका बजरंग सोनोने यांच्यावर कोयता भ्याड हल्ला आता महिलांवरही हल्ले होत आहेत लोकशाहीची हीच गळचेपी बेड जिल्हा हा असा आता बदनाम होत आहे पहा न्यूजवर राष्ट्रवादीचे उमेदवार आणि एक कार्यक्रम होता लग्नाचा त्या लग्नाच्या समारंभामध्ये मी असताना ही न्यूज मला त्याच्यानंतर लग्नातून येताना कळली ते कळल्याच्या नंतर असं कळलं की माझी पत्नी धर्माळा या गावी माझी बहीण माझ्या सर्वजण लेडी दोन चार जण गेले असतात तिथे कुणीतरी कदम नावाचा कोण काळा होता एक त्यांनी काय खूप घाण शिया दिल्या आणि कोयता आणि विळा दोन खात्यान घेऊन आला कोयत्याचा वार चुकला माझ्या पत्नीवर केलेला तो वार चुकल्याच्यानंतर त्याने ती खुर्ची तुटली आणि एक मुलाला ज्याने बघितलं ती मुलं तिथे बसलेली होती त्यांनी ती खूप अडवायचा प्रयत्न केला तर त्या मुलाचा हाताला परत जखम झाली होती आणि दुसरा वार त्याने कोयता चुकला आता तुमचा विळायनं करायचा प्रयत्न केला त्यामुळे तो परत पुन्हा पोलीस लिहायला त्या लोकांनी ती सोडवा सोडी की तिची म्हणून बालेबाल पत्नी माझी तिची तुम्ही वाचली त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही राष्ट्रवादीच्या लोकांनी इथे बोलायचं सुद्धा नाही आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहोत एवढंच बोलत होता अशा पद्धतीची तिची प्रतिक्रिया होती एवढं मी ऐकले या गोष्टी जर करायला पाहिजे हे गुंड सोडायचं काम भारतीय जनता पार्टी करते असं मला वाटतं हा आपसी वादाचा विषय आहे आणि आपल्या पत्नी त्या गावातून बाहेर पडल्यानंतर हा प्रकार झाला नाही हे चुकीचं बोलतायत पत्नीवर डायरेक्टली अटॅक केलेला आहे पत्नीची ज्या खुर्चीवर बसली होती ती खुर्ची अक्षरशः दुखली पोलीस प्रशासन चुकीचं बोलत आहे आणि हे राजकीय दबाव कुठे बोलत आहे का मला माहित नाही पण पोलीस जे कोण बोलताय ते चुकीचं बोलताय तिथं अख्खं गाव साक्षीला आहे त्याच्यामुळे पोलीस मी काही पोलिसांची कोणाशी बोललो नाही मला ती माहीत नाही पोलीस काय बोलतात पोलीस जरी चुकीची माहिती देत असतील तर पोलीस प्रशासनावर आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करू जर पोलीस जर चुकीची माहिती देत असत मी बोलतोय जिम्मेदारी बोलतोय पत्नीला आणि बोलल्याच्या नंतर घडलेला सर्व प्रकार मी त्यांच्याकडून विचारून घेतलाय आणि त्याच्यानंतरच मी आपल्याशी बोलतोय यापुढची भूमिका आम्ही काही करणार आहे आम्ही लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढणार आहोत ज्यांना हे वाटतंय की पराजय होणार आहे या भीतीनं ही आता काय करायचं का तर असं भीतीचं दबावाचं वातावरण आमच्यावर करतायत परवाच एक आमच्या सहकारी पक्षातील मित्राला कलेक्टर ऑफिसमध्ये अगदी पोलिसांच्या समोर मारले तिथं सुद्धा पोलिसांनी काय इन्स्टिट्यूट घेतला काहीच घेतला नाही ह्याच पद्धतीनं ना, आज सुद्धा पोलिसाची भूमिका तुम्ही म्हणतात तशी असेल मला माहित नाही तर ती चुकीची असणार आहे त्याच्यामुळं याच्यापुढे आम्ही फक्त संवेदन काही होणार नाही संवेदनशीलता वाढणार नाही किंवा तणाव होणार नाही पण आम्ही प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने ही निवडणूक लढू आणि जिंकू करू यातूनच भारतीय जनता पार्टी किती भयानक दहशत या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू असताना करते हे दिसून येत आहे भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू आता या बीड जिल्ह्यामध्ये गेलेली आहे त्यामुळं आज भांबावून जाऊन कशाही प्रकारची दहशत माजवायचा ते प्रयत्न करतात की पोलीस प्रशासन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्यागत या ठिकाणी इथं काम करत आहे म्हणून याची सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाकडे नव्याने एक तक्रार देऊ Z24 New